माझ्या प्रभागातील कचरा उचलला पाहिजे, माझ्या प्रभागाला पाणी मिळालं पाहिजे, माझ्या प्रभागाला स्वच्छ आणि सुटसुटीत रस्ते झाले पाहिजेत, माझ्या प्रभागातील नाल्या स्वच्छ झाल्या पाहिजेत, सुखसुविधा आमच्या प्रभागातून सर्वात जास्त टॅक्स वसूल होतो. आमच्या प्रभागात वाढती वस्ती आहे, जास्तीत जास्त आमच्या प्रभागामध्ये बांधकाम चालू आहे, जास्तीत जास्त महानगरपालिकेला टॅक्स आमच्या प्रभागातून जातो, तरी सुद्धा आमच्या प्रभागाकडे महानगरपालिका दुर्लक्ष करते. वारंवार प्रशासनाला मी माझ्या प्रभागातील विविध अडचणीसाठी निवेदनं दिले, रस्त्याचं निवेदन दिलं, कचऱ्याचं निवेदन दिलं, DP रस्त्याचं निवेदन दिलं, पाण्याच्या टाकीचं निवेदन दिलं, पाणी येत नाही पाण्याचं निवेदन दिलं, गतिरोधक नाही तर गतिरोधकाचं निवेदन दिलं, रस्ते खोदले ते रस्ते करण्याचं निवेदन दिलं, पण प्रशासन कसल्याही प्रकारची दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळे मी आज आमरण उपोषणाला बसला आहे. त्याच्या अगोदर मी प्रशासनाला निवेदन दिलं होते की माझ्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर मी येत्या 20 तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहे. म्हणून आजपासून माझं आमरण उपोषण चालू झालं.